अजितदादांचे निधन, रुग्णालयाबाहेर सयाजी शिंदेंच्या अश्रूंचा बांध फुटला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री ajitpawar यांचं बारामती येथील विमान अपघातात निधन झालं. मुंबईहून ajitpawar बारामतीला निघाले होते. धावपट्टीकडे जाताना रनवेच्या बाजूला विमान क्रॅश झालं. या अपघातात उपमुख्यमंत्री ajitpawar यांच्यासह एकूण पाच जणांचा मृत्यू झाला आहे. रुग्णालयाच्या बाहेर प्रचंड मोठी गर्दी झालेली आहे. अजितदादांचे अंत्यदर्शन घेण्यासाठी कार्यकर्ते, नागरिक जमा होताना दिसत आहेत. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेस ajitpawar गटाचे सदस्य अभिनेते सयाजी शिंदे रुग्णालयात दाखल झाले आहेत. सयाजी शिंदे यांचा अजितदादांवर प्रचंड विश्वास होता. अजितदादांच्या जाण्यानं त्यांना प्रचंड धक्का बसला आहे. सयाजी शिंदे यांचे डोळे पाणावले होते, त्यांना बोलताही येत नव्हतं. सयाजी शिंदे यांना पोलीस गर्दीतून पुढे घेऊन जात आहेत. दादांच्या निधनाची बातमीने संपूर्ण महाराष्ट्र हादरलेला आहे. कार्यकर्त्यांचा अश्रूंचा बांध फुटलेला आहे. गर्दी नियंत्रणात ठेवण्यासाठी पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. काही प्रत्यक्षदर्शी या गर्दीत उपस्थित आहे. सयाजी शिंदे यांनी अकरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी ajitpawar यांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केला होता. Bureau report, S B N Marathi, Mumbai.